नमस्कार, मी Abhilasha Vartak, सामाजिक कार्यकर्ती. आज मला वाटते 20 तारीख आहे, 20च तारीख आहे ना आजची? आज 20 तारीख आहे आणि दुपारी मला वाटते जवळजवळ 12:45 वाजता नायगावमधून एक मुलगी माझ्याकडे आली आणि तिच्याबरोबर घडलेला प्रकार की ती गेलेली आणि घरी येताना एक ऑटो रिक्षावाल्याने तिला कशी जबरदस्ती केली ती रिक्षात बसण्यासाठी आणि झालेला प्रकार तिने मला सांगितला. आणि त्या रिक्षावाल्याने तिला स्मशानभूमीपर्यंत नेलं आणि स्मशानभूमीच्या लेफ्ट साईडला एक खाली रोड जातो वाडीच्या साईडला, गाडी तिथपर्यंत त्यांनी नेली आणि नेल्यानंतर त्यांनी तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, पण ती मुलगी तिकडनं पळाली. आश्चर्याची गोष्ट मला ही वाटते की हे सगळं झाल्यानंतर तिचं नशीब चांगलं होतं की नायगाव ईस्टचे साक्षी बोर्डे आणि सतीश बोर्डे हे लोक तिकडे अवेलेबल होते आणि ती तिकडे धावत गेली त्यांची मदत मागायला. धावत गेल्यानंतर तिकडे त्यांनी पोलिसांना बोलवलं आणि मग झालेला प्रकार ऐकून मला फार आश्चर्य झालं की 17 तारखेला त्या मुलीबरोबर हे सगळं घडलं आणि जेव्हा त्या 17 तारखेची मी NC बघितली तेव्हा मला आश्चर्य वाटतं की NCमध्ये लिहिलेला प्रकार आणि त्या मुलीबरोबर घडलेला प्रकार अगदी विचित्र होता, अगदी वेगळा होता. त्यामुळे मी त्या मुलीला विचारलं की NCमध्ये असं का लिहिलं? तेव्हा ती मुलगी मला असं म्हणाली की मॅडम, मला असं सांगितलं गेलं की तू असं म्हण की मी रिक्षेतून चाललेली, रिक्षावाल्याने रिक्षा थांबवली आणि तो उतरला, मग मी घाबरली आणि मग असं झालं. तर मला आश्चर्याची गोष्ट वाटते की पोलीस आपल्या संरक्षणासाठी असतात आणि पोलिसांनी असं स्टेटमेंट तिला द्यायला सांगितलं, ती एक नवल वाटतो. त्यावर जाऊन 18 तारखेला इकडचंच एक लोकल माणूस जो स्वतःला काय समजतो मला माहिती नाही आहे, तो मांडवली किंग आहे का मला माहिती नाही, तिच्या घरी गेला आणि तो सांगतो की नाही नाही, पोलीस आता त्याला उचलतील, असं करतील, तू काय पोलीस स्टेशनला जाऊ नको, कोण आहेस तू, तू आहेस कोण? हा प्रकार घडल्यानंतर पोलिसांचं स्टेटमेंट म्हणजे ती मुलगीने मला असं सांगितलं की पोलीस असं म्हणतात की ते 18 तारखेला त्याच्याकडे गेले, त्या रिक्षावाल्याकडे गेले, पण तो दारू पिलेला होता म्हणून आम्ही त्याला पकडलं नाही. म्हणजे उद्या एखादा माणूस दारू पियेल, एखाद्याचा खून करेल आणि तुम्ही सांगाल की त्याचा दारू उतरू दे, मग आम्ही त्याला पकडू. मग इकडे पण त्यांनी त्याला पकडलं नाही आणि सकाळी तो रिक्षावाला फरारी झाला. त्यानंतर 19 तारखेला जेव्हा परत तिला वाचवणारे जे नायगाव ईस्टचे बोर्डी कंपनी जी होती, सतीश बोर्डे आणि साक्षी, तिने बघितलं NCमध्ये वेगळं लिहिलंय. त्यावेळी 19 तारखेला त्या मुलीबरोबर हे लोक गेले आणि FIR घेतली. पॉस्कोची केस झाली because ती मुलगी फक्त 16 वर्षाची होती. पण मला आश्चर्य ह्या गोष्टीचं वाटते की 17 तारखेला गोष्ट घडल्यानंतर FIR केली जाते 19 तारखेला.
आणि का FIR 19 तारखेला केली जाते? जेव्हा त्या मुलीला मी विचारलं, बाबा तुला माझ्याकडे कोणी यायला सांगितलं, तेव्हा ती मला म्हणाली की मला असं वाटतंय, आम्हाला असं वाटतंय की हा मॅटर दाबला जाईल, कारण की अशी लोक प्रयत्न करतायत. सो ती मुलगी माझ्याकडे मदतीला आली आणि त्या अनुषंगाने मी जी केस हँडल करत होते, वलवई सर जे होते त्यांच्याशी बोलणं झालं, सोनावणे सरांशी बोलणं झालं, गाडगुळे सरांशी बोलणं झालं आणि मी त्यांना हे सांगितलं की चुकीला माफी नाही. जर आज ती मुलगी आहे, उद्या कोणीही असतील, तर त्यामुळे त्या माणसाला लवकरात लवकर शोधा आणि त्याला ही शिक्षा झाली पाहिजे. FIR झाल्यामुळे उद्या त्या मुलीला कोर्टात हजर राहायला सांगितलंय आणि मला आशा आहे की परत अशी जी घटना घडली पोलिसांकडनं ती नाही घडणार, कारण की पोलीस आमच्या संरक्षणासाठी असतात. आज ह्या मुलीला स्टेटमेंट वेगळं द्यायला तुम्ही सांगतायत आणि हे द्यायला सांगतायत हे मी नाही सांगत, ते NC वरनं क्लिअरली दिसते की 17 तारखेच्या NC मध्ये हे लिहिलं गेलेलं आहे आणि 19 तारखेच्या FIR मध्ये हे लिहिलं गेलं आहे. मग ह्याच्यातून आपल्याला कळतं की दोषी आणखीन कोण आहे. त्यामुळे मी पोलिसांना हे पण विनंती करते की आज ज्या मुलीबरोबर झालं ते उद्या परत असं होता कामा नये. जे तुम्ही लोकांनी केलेलं आहे ते पण होता कामा नये, कारण की आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षा असते की तुम्ही न्याय द्याल. जय हिंद, जय महाराष्ट्र.